नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण ऐकतोय सप्तपदी पर्व नवे भाग 16. मागच्या भागात आपण बघितले होते रिद्धीचा ग्रुप ट्रेकिंगसाठी गेला होता. संकेत, तुला माहीत आहे का यश, विहान आणि रोनक कुठे गेलेत? पायल विचारत होती आणि संकेतने खांदे उडवून नाही असे उत्तर दिले. थांबा, मी मागे जाऊन बघतो, संकेत म्हणाला. थांब, आम्ही सुद्धा येतो, सगळ्या जणी एकसाथ म्हणाल्या. संकेतसोबत सगळ्यांनी परत आल्या त्या रस्त्याने वापस चालल्या होत्या. रस्त्याच्या बाजूला झाडी होती, तिथे आवाज येत होता. सगळेजण त्या बाजूला वळले आणि समोरचं दृश्य बघून सगळेजण अवाक राहिले. आता बघूया पुढे. यशच्या ग्रुपची आणि अमनच्या ग्रुपची चांगलीच हाणामारी चालली होती. यशच्या नाकातून रक्त येत होते. अमनच्या ग्रुपमध्ये 5 जण होते, तर यश, विहान आणि रोनक हे तिघेच, त्यामुळे त्यांचा जोर जास्तच पडत होता. रजतचे तोंडसुद्धा फुटले होते. संकेत आणि रिद्धी धावत जाऊन त्यांच्यामध्ये पडले. अमन रिद्धीला बाजूला ढकलून देणार तर तिने एक पंच त्याला मारला. त्यामुळे लगेचच दोघे तिघे बाजूला झाले. संकेतही आपल्या परीने त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत होता. आतापर्यंत सगळे चांगले होते आणि आता कशाला असं मूर्खासारखे भांडत आहात? रिद्धी चिडून बोलत होती. हे तू यालाच विचार, त्यानेच भांडण उकरून काढले आहे, अमन यशकडे रागाने बघत म्हणाला. वेड लागलंय मला विनाकारणच तुमच्याशी भांडायला, यश म्हणाला. बघ या रजतला कसं मारलं याने, त्यामुळे आम्हाला मध्ये पडावे लागले, अमन सांगत होता. यश आता पुन्हा चिडायला लागला. त्याने काय केले तेही सांग ना, आता का गप्प बसलास? पुन्हा दोघे हमरी तुमरीवर यायला लागले होते. अमन, निखिल तुम्ही जा इथून प्लीज, रिद्धी म्हणाली. ठीक आहे, तू म्हणतेस तर म्हणून, नाहीतर आम्हीही माघार घेणार नाही, निखिल बोलला. अरे जा जा, कुणाला सांगतोस, असे बरेच बघितले, यश दातोट खाऊन बोलत होता. रिद्धीने त्याच्याकडे रागाने बघितले, पण त्याचा नुसता जळफळाट होत होता. अमन आपल्या मित्रांना घेऊन तिथून निघून गेला. थोडा वेळ थांबून यश त्याचे सगळे मित्र रोडवर आले. यश, कळतंय का तुला काय करत होतास तू? विहान, रोनक, तुम्ही अरे काही कमी जास्त झालं असतं तर पोलीस केस व्हायला वेळ लागली नसती. आपलं सगळं फ्युचर खराब होईल याचा तरी विचार करायचा. मग अशा नालायक पोरांना असंच सोडून द्यायचं का? मी त्याला फक्त समजच देणार होतो, पण तो जास्तच वळवळ करायला लागला म्हणून मला हात उचलावा लागला, यश रागारागाने बोलत होता. सगळं फार अचानक घडत गेलं. सुरुवातीला यशने रजतला मारले, पण ते चौघेही यशला मारायला लागले. त्यामुळे मग आम्हालाही मध्ये पडावे लागले, नाहीतर मारामारी करायचा कुठलाही हेतू नव्हता आमचा, विहान म्हणाला. अरे ते फक्त मुलंच होते, पण तुमच्यासोबत आम्ही मुलीही आहोत ना, थोडा तरी विचार करायचा, नुपूर म्हणाली. मुली होत्या म्हणताना तर भांडण सुरू झाले, रोनक म्हणाला. आता आमचा काय रोल आहे मध्येच, सृष्टी म्हणाली.
तो रजत रिद्धीच्या मागे मागे करत होता म्हणून यश चिडला. रोनक हळूच म्हणाला, माझ्या मागे करत होता ना, मी पाहून घेतले असते. तुला मध्ये पडायची काय गरज होती? आणि मला कराटे येतात, त्यामुळे कोणाला घाबरायची गरज नव्हती. रिद्धी यशकडे रागाने बघत म्हणाली. विहान, तो फर्स्ट एड बॉक्स आण बरं, सृष्टी म्हणाली. तिने यशला एका ठिकाणी बसवले आणि त्याच्या नाकाला डेटॉलने सॉफ्ट करून क्रीम लावून दिली. त्याला चांगलेच झोमत होते. तो विवळत होता. आता का मारामारी करताना काही वाटलं नाही ना? नुपूर म्हणाली. तुम्ही सगळे मलाच बोला, माझ्या एकट्याची चुकी आहे ना? यश वैतागत म्हणाला. नाही, आमची सगळ्यांची पण चुकी आहे. तुला एकटे सोडले ना, तेच नको करायला होते, रिद्धी म्हणाली. सॉरी, चुकलं माझं, तो रागाने म्हणाला. चला आता घरी जाऊया. यश, तू घरी काय सांगणार आहेस? तुझे आईबाबा विचारतील की एवढे कशाने लागलंय म्हणून. आस्था म्हणाली. सांगेन काहीतरी, तुम्ही नका काळजी करू. यश उठून चालायला लागला. पायालाही थोडंसं लागलं होतं, त्यामुळे लंगडत चालत होता. रिद्धी त्याच्याजवळ आली. फार लागलं का रे यश? रिद्धीने विचारले. तिच्या बोलण्यात काळजी स्पष्ट दिसत होती. एवढे काही नाही गं, जरासे तर लागले. यशच्या चेहऱ्यावर हलकीशी स्माईल होती. का मारलंस यश त्याला? एवढं काय केलं होतं त्याने? किती विचित्र पद्धतीने बघत होता तुझ्याकडे, आणि तुला कशाचे भानच नाही. आपल्याच धुंदीत नाचत होतीस तू, यश तिला रागावल्यासारखे करत म्हणाला. अरे असे नमुने पावलोपावली मिळतात, मग त्यांच्याकडे लक्ष देऊन आपण आपले जगणे सोडून द्यायचे का? मी सरळ दुर्लक्ष करते आणि यापेक्षा जास्त काही केलं तर तुला माहीत आहे मी ब्लॅक बेल्ट आहे ते, रिद्धी त्याला समजावत म्हणाली. तुझं कदाचित बरोबरही असेल, पण त्याचं वागणं मला बिलकुल आवडलेलं नाही, म्हणून मी त्याला समज द्यायला गेलो तर अरेरावी करत होता. मग काय, सुटला माझा कंट्रोल, यश म्हणाला. तुझा हेतू वाईट नव्हताच यश, पण माझ्या बाबतीत होतं ना सगळं. मग एकदा माझ्याशी का नाही बोललास? रिद्धी म्हणाली. तुला कुठे कळते माझी भाषा, हेच तर फार मोठे दुःख आहे ना, यश म्हणाला. यश, आपण फक्त मित्र आहोत, कळलं का? मला नाही प्रेमाच्या भानगडीत पडायचं. आधी माझं करिअर महत्त्वाचं आहे, रिद्धी म्हणाली. हो कळलं, चल आता, उशीर होईल. तो लंगडतच चालत होता. ठीक आहेस ना रे तू? घरी जाण्याआधी डॉक्टरकडे जा, रिद्धी म्हणाली. एवढं काही नाही. असं कसं बोलतोस तू? किती लागलंय बघ. अंग ठणकत राहील तर झोप येणार नाही, रिद्धी म्हणाली. बरं बाई, जाऊन येईन डॉक्टरांकडे. विहान, याला आधी डॉक्टरांकडे घेऊन जा, नंतरच घरी सोड, रिद्धी म्हणाली. विहानने मान हलवून होकार दिला. सगळेजण आता डोंगराच्या पायथ्याशी आले. त्यांनी गाड्या पार केल्या होत्या त्या ठिकाणी सगळेजण येऊन पोचले.
यश आणि रोनकची कार आणि विहानची बाईक होती. येताना जसं हसतंखेळतं वातावरण होतं, पण आता तेच वातावरण अगदी सिरियस झालेलं. घडलेल्या घटनेबद्दल सगळ्यांनाच वाईट वाटत होते. पण रजत एवढीच यशचीसुद्धा चुकी होती. रोनक आणि विहानलाही लागले होतेच की. हाणामारी करून कुठल्याही गोष्टीचं सोल्युशन निघत नाही, उलट परिस्थिती आणखीनच बिघडते. पण तरुण रक्त म्हटल्यावर अशा चुका होणारच. त्यात यशचा हेतू मात्र अतिशय निर्मळ होता. त्यांच्यासमोरच अमनचा ग्रुप गाडी घेऊन निघून गेला. त्यांची गाडी गेली त्या दिशेने यश, रोनक आणि विहान, संकेत सगळे रागाने बघत होते. यशने तर आपल्या हाताच्या मुठी घट्ट आवळल्या. यश, कूल डाऊन, नुपूर म्हणाली. यश पार्किंगमधल्या आपल्या गाडीकडे वळला. रोनकसुद्धा आपली गाडी काढायला गेला. विहानने त्याची बाईक काढली. संकेत त्याच्या पाठीमागे बसला आणि सगळ्या मुली यश आणि रोनकच्या कारमध्ये बसल्या. सगळे आपापल्या घरी परतीच्या वाटेने निघाले होते. रिद्धीला घरी यायला 7:30 वाजले. मंजिरी आणि अरुंधती तिची वाट बघत बसलेल्या होत्या. हर्ष मात्र अजूनच यायचा होता. कशी झाली ट्रेकिंग? तू तर पार कोमेजून गेलीस, अरुंधती म्हणाल्या. मंजिरी तिच्यासाठी पाणी आणायला गेली. रिद्धी सोफ्यावर टेकून बसली. तिने गटागटा पाणी पिले. मॉम, कॉफी कर ना, डोकं दुखतंय माझं, रिद्धी म्हणाली. आणते, 5च मिनटं थांब. मंजिरी किचनमध्ये कॉफी करायला निघून गेली. अरुंधती तिच्या जवळ येऊन बसल्या आणि तिच्या पाठीवर, डोक्यावर हात फिरवत होत्या. फार थकलीस का रे बाळा, अरुंधती म्हणाल्या. रिद्धी अरुंधतीच्या कुशीत शिरली. मम्माजी, तुला माहीत आहे, काहीतरी सांगायचे होते, पण तू मॉम आणि डॅडला सांगणार नाहीस, प्रॉमिस कर, रिद्धी त्याच्या कुशीतूनच बोलली. तुला तुझ्या मम्माजीवर विश्वास नाही का? अरुंधती म्हणाल्या. आहे गं, म्हणून तर मॉमऐवजी तुला सांगायची इच्छा होत आहे. मॉम प्रत्येक गोष्ट डॅडला सांगत असते, पण त्यांच्यापर्यंत ही गोष्ट जायला नको, रिद्धी बोलली. का गं, काही सिरियस आहे का? अरुंधती म्हणाल्या. नाही, तसंच काही नाही रिद्धी, तू सांग तर खरं, मग बघू काय करता येईल, अरुंधती म्हणाल्या. तेवढ्यात मंजिरी कॉफी घेऊन बाहेर आली. रिद्धी इशाऱ्यानेच अरुंधतीला नंतर सांगते म्हणाली. काय गं रिद्धी, आधी फ्रेश तरी व्हायचीस ना, मंजिरी बोलली. मॉम, मी फारच थकले गं, कॉफी पिऊन थोडं बरं वाटेल, मग जाऊन होते फ्रेश, रिद्धी म्हणाली. ठीक आहे, काही खायला आणू? मंजिरी तिच्या डोक्यावर हात फिरवत विचारत होती. नको गं, आणि तू बस ना. आणि हा मस्तीखोर कुठे दिसत नाही तो? त्याच्या मित्राकडे खेळायला गेला, येईलच आता. मित्राकडे की मैत्रिणीकडे? रिद्धी म्हणाली. दोन्ही, मित्र पण आहेत आणि मैत्रिणी पण, मंजिरी हसत म्हणाली. त्याला मित्रापेक्षा मैत्रिणीच जास्त आहेत रिद्धी. हे मात्र अगदी खरे आहे. असू दे, या वयातील मैत्री अगदी निखळ असते, मंजिरी म्हणाली. हो ना, तरुण झाल्यावर मात्र त्या मैत्रीला कुणाची दृष्ट लागते काय माहीत, रिद्धी नकळतच बोलून गेली.
असं काही नाही गं, मोठं झाल्यावरही निखळ मैत्री असतेच की. आणि जमानाही बदलला, आता मित्रमैत्रिणी तेवढा फरक करत नाही, मंजिरी म्हणाली. रिद्धीने कॉफी घेतली आणि शांत डोळे मिटून घेतले. मंजिरी स्वयंपाकघरात निघून गेली. काय झालं रिद्धी, मला सांगतेस ना? अरुंधती म्हणाल्या. चल माझ्या रूममध्ये, मी फ्रेश होते आणि सांगते तुला. रिद्धी सोफ्यावरून उठून बसली आणि अरुंधतीचा हात धरून आपल्या रूममध्ये घेऊन गेली. मंजिरी, मी रिद्धीच्या रूममध्ये आहे गं, अरुंधती मंजिरीला सांगून गेल्या. या दोघी आजा नातींचं काय चाललेलं असतं कोणास ठाऊक. मम्मासुद्धा अगदी तिच्या वयाच्या असल्यासारख्या मिक्स होत असतात तिच्या, मंजिरी नकारार्थी मान हलवत स्वतःलाच म्हणाली. अरुंधती रिद्धीच्या रूममध्ये बेडवर बसल्या होत्या. आलेच मी फ्रेश होऊन. रिद्धी आपले कपडे घेऊन वॉशरूममध्ये गेली. शॉवर घेऊन ती बाहेर आली आणि अरुंधतीच्या कुशीत शिरली. थकलंय गं माझं बाळ, कशी झाली मग ट्रेकिंग? त्या तिच्या डोक्यात हात फिरवत म्हणाल्या. ट्रेकिंग तशी छान झाली, पण. पण काय गं? अरुंधती काळजीने विचारत होत्या. अगं एवढं काही नाही, आता सांगणार आहेस का पटकन? अरुंधती म्हणाल्या तसे रिद्धीने घडलेले आधीपासून सगळे सांगितले. काय गरज होती हाणामारी करायची? हा यश मूर्ख आहे का? मनात डूब धरून ठेवला आणि पुढे जाऊन काही केलं तर? अरुंधती काळजीने म्हणाल्या. मी पण बोलले त्याला, पण आता घडून गेलेली गोष्ट परत सुधारता येत नाही ना. तुझ्या डॅडला माहीत झाले तर फार चिडेल तो. म्हणून तर म्हटलं त्याला माहीत व्हायला नको. मॉमसुद्धा काळजी करत बसेल. तूही करतेस काळजी, पण कुणाला तरी सांगितल्याशिवाय मला हलकं वाटणार नव्हतं गं. बरं झालं सांगितलं. काहीही लपवून ठेवायचं नाही, सगळे येऊन सांगायचे या म्हातारीला, अरुंधती म्हणाल्या. नाही गं, तू म्हातारी नाहीस, रिद्धी त्यांच्या गालाचा पापा घेत म्हणाली. बरं चल, मी खाली जाते, तू आराम कर. आदू आला असेल खेळून, तुझा डॅडसुद्धा येईल आता, अरुंधती म्हणाल्या. त्याला सांगू नकोस मी आले म्हणून, नाहीतर तो धावतच येईल इकडे, रिद्धी म्हणाली. आल्याशिवाय राहणार आहे का तो? अरुंधती बोलून उठणारच की आदू धावतच तिच्या रूममध्ये आला. दीदी, तू केव्हा आलीस? माझ्यासाठी काय आणलेस? आदू रिद्धीच्या जवळ येऊन म्हणाला. पिल्लू, मी शॉपिंगला नव्हते रे गेले. ट्रेकिंगला गेल्यावर असं काही खरेदी करता येत नाही. मी उद्या बाहेर जाऊन आणेल तुझ्यासाठी काहीतरी, ती त्याला जवळ घेऊन म्हणाली. पण तू ट्रिपला गेली होतीस ना? तो प्रश्नार्थक नजरेने तिच्याकडे बघत म्हणाला. ट्रिप नाही रे, ट्रेकिंगला. डोंगरावर चढलो आम्ही, रिद्धी म्हणाली. कशाला? त्यापेक्षा ट्रिपला जायचे ना. आमची जाणार आहे ट्रिप. मी तर मस्त मज्जा करणार आहे, आधी हात समोर करून म्हणाला. माझ्यासाठी काय आणशील? आणेल काहीतरी, पण तू काय आणणार आहेस मला उद्या? आद्विक विचारत होता. आद्विक आणि रिद्धीची अशीच मस्ती मजाक आणि गप्पा चालल्या होत्या. तिचं डोकं दुखायचं आता बंद झालं होतं. तेवढ्या खालून जोरात आवाज आला, रिद्धी कुठे आहेस? खाली ये लवकर. हर्ष रागानेच बोलत होता.
तर आजचा हा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.